समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
कंधार मुखेड रस्त्यावरील अंबुलगा शेलाळी सावरगाव मार्गी मुखेडकडे जाणारा रस्ता वाहनधारकांसाठी मृत्यूचा सापळा बनलेला आहे. सदरील रस्ता हा वनविभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या वादामुळे गेल्या 6 ते 7 वर्षांपासून हा रस्ता कॉन्ट्रॅक्टरनं फक्त खोदून सोडून दिलेला आहे. या ठिकाणी दुचाकी अवजड वाहनधारक असतील यांना मात्र आपला जीव मुठीत घेऊन वाहन चालवावे लागत आहे. यापूर्वी बऱ्याच वाहनधारकांना त्यांचा जीव गमवावा लागला. या अपघातामुळे बऱ्याच जणांचे संसार उद्ध्वस्त होऊन मुलं बाळं पोरकी झाली आहेत. वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग दोन्ही कार्यालय हे महाराष्ट्र शासनाचे असून दोन्ही विभागाचा वाद महाराष्ट्र शासनानं तात्काळ मिटवून रस्ता बनवण्यात यावा अशी आम जनतेची मागणी आहे. आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि आमदार डॉक्टर तुषार राठोड तसेच खासदार रवींद्र चव्हाण, खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे हे सध्याचे केंद्र आणि राज्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे हे लोक असून सुद्धा साधा रस्त्याचा प्रश्न सुटत नसेल तर या सत्तेचा जनतेला काय उपयोग अशी जनमानसांची भावना उफाळून येते. जिल्ह्यामध्ये 3-3 खासदार असताना लोकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. ही खूप मोठी शोकांतिका असल्याचं बोललं जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड आणि उपविभाग कंधार या कार्यालयाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा जनतेच्या या पत्रव्यवहाराकडे प्रशासकीय अधिकाऱ्यांना लक्ष दिलं नसल्यानं सर्वसामान्यांना खंत सतावत आहे. प्रतिनिधी प्रदीप मुगावे, कंधार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.